अकराव्या वर्षी खेळाडू म्हणून लष्कराच्या तालमीत सामील झालेले murlikant petkar सुरुवातीला बॉक्सिंग खेळायचे. मात्र एकोणीसशे पासष्ट साली झालेल्या भारत पाकिस्तान युद्धात पेटकर यांना अपंगत्व आलं. मुळातच लढवय्या स्वभावाचे असलेल्या पेटकर यांनी कधीच हार मानली नाही. डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्यावरून पेटकर यांनी बॉक्सिंगला रामराम करत जलतरणाकडे आपला मोर्चा वळवला आणि आपल्या प्रखर इच्छाशक्तीच्या जोरावर murlikant petkar यांनी paralympics प्रकारात भारताला जलतरण स्पर्धेत पहिलं सुवर्णपदक मिळवून दिलं. पेटकर यांच्या प्रेरणादायी जीवन प्रवासावर आधारित chandu champion हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होतोय. यात अभिनेता kartik aaryan पेटकरांची व्यक्तिरेखा साकारणार आहे. या व्हिडिओतून जाणून घेऊयात पेटकर यांचा खेळाडू ते स्वातंत्र्य सैनिक हा प्रवास कसा होता. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय maha M T B आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. भारताला एकोणीसशे बावन्न साली ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत पहिले वैयक्तिक कांस्य पदक जिंकवून देण्याचा मान महाराष्ट्राच्या खाशाबा जाधव यांना जातो. तसं paralympics क्रीडा स्पर्धेत पहिलं सुवर्णपदक मिळवण्याचा मान देखील महाराष्ट्राच्या वीरपुत्राने मिळवला. एकोणीसशे पासष्टच्या पाकिस्तान विरुद्धच्या युद्धात जखमी झालेल्या murlikant petkar या सैनिकाने एकोणीसशे बहात्तरच्या पॅरालिम्पिकमध्ये जलतरणात पराक्रम गाजवला. murlikant petkar यांचा जन्म एक नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला सांगलीच्या इस्लामपूर भागातील पेठ या गावी एका गरीब कुटुंबात झाला. वडिलांचा टेलरिंगचा व्यवसाय, ते देखील स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळे बालपणापासून त्यांची सैन्याशी नाळ जोडली. लहानपणी पेटकर यांना कुस्ती खेळण्याची आवड होती. दुहेरी महाराष्ट्र केसरी गणपतराव खेडकर यांच्या आखाड्यात त्यांनी मल्लविद्येचे धडे देखील गिरवले. याशिवाय हॉकी, फुटबॉल, कबड्डी, खो खो, विटीदांडू हे खेळ सुद्धा ते आवडीने खेळत होते. पण गावातील एका घरंदाज खेळाडूला त्यांनी कुस्तीत हरवल्यामुळे परिणामी पेटकर यांना गाव सोडावं लागलं आणि ते पुण्याला आले. काही वर्षांनी पेटकर सिकंदराबाद येथे बॉईज बटालियन लष्करात भरती झाले आणि त्यांचा देशसेवेचा प्रवास सुरू झाला. सैन्यात रुजू झाल्यानंतरही त्यांनी खेळाचं प्रशिक्षण सुरू ठेवलं. एकोणीसशे पासष्ट साली सेना दलाच्या छावणीवर पाकिस्तानकडून अचानक हवाई हल्ला करण्यात आला. दुपारी चहासाठी छावणीबाहेर पडले असताना पाकिस्तानकडून हवाई हल्ल्याचे सैनिकी संकेत मिळाले. घाईने ते सगळे सैनिक परत आले, परंतु हल्ल्याला सुरुवात झाली होती. सर्वत्र बॉम्ब वर्षाव आणि रक्तपात दिसत होता. या हल्ल्यात पेटकर यांनी नऊ गोळ्या झेलल्या. यापैकी एक गोळी आज सुद्धा त्यांच्या मणक्यात आहे. या हल्ल्यामुळे ते खंदकातून रस्त्यावर फेकले गेले आणि या रस्त्यावरून वेगाने जाणारी एक जीप त्यांच्या पायावरून गेली. त्यानंतर जवळपास सतरा महिने ते कोमात होते. स्मृतिभ्रंशामुळे त्यांचं नावही त्यांना आठवत नव्हतं. यातून ते पुन्हा सावरले खरे, पण आयुष्यभराचं अपंगत्व त्यांच्या वाट्याला आलं. या सगळ्यातून खचून न जाता पेटकर यांनी एकोणीसशे अडुसष्टच्या लंडन पॅरालिम्पिकमध्ये भालाफेक आणि नौकानयन या क्रीडा प्रकारात सहभाग घेतला. अंतिम फेरीपर्यंत देखील त्यांनी मजल मारली, पण पदकाने त्यांना हुलकावणी दिली.
अपंग क्रीडापटूंसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरील सुविधा प्रथमच पाहून पेटकर यांच्यासह अन्य क्रीडापटूंना आश्चर्य वाटलं. त्यानंतर एकोणीसशे सत्तरच्या एडिनबर्ग राष्ट्रकुल पॅराप्लेजिक क्रीडा स्पर्धेतील पन्नास मीटर फ्री स्टाईल जलतरणात पेटकर यांनी सुवर्णपदक पटकावलं. याशिवाय भालाफेकीत रौप्य आणि गोळाफेक प्रकारात कांस्य पदकाची देखील त्यांनी कमाई केली. पुढील लक्ष स्वाभाविकपणे एकोणीसशे बहात्तरच्या पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धेचं होतं, पण पैशांच्या अभावी परिणामी जर्मनीला जाणं रद्द करावं लागणार होतं. पण सेनादल, भारताचे माजी क्रिकेट कर्णधार विजय मर्चंट, टाटा मोटर्स, टेल्को आणि रोटरी क्लब यांनी पेटकर यांना मदत केली. त्यामुळे पेटकर यांचा पॅरालिम्पिक स्पर्धेला जाण्याचा प्रवास हा पुन्हा एकदा सुरू झाला. या स्पर्धेतील पन्नास मीटर फ्री स्टाईल जलतरणात पेटकर यांनी सदतीस पूर्णांक तेहतीस सेकंदांची वेळ नोंदवून विश्वविक्रम सुद्धा केला. सुवर्णपदक देखील त्यांनी आपल्या नावावर कोरलं. मरणाच्या दारातून पेटकर केवळ सुखरूप परत आले नाही, तर अपंगत्वावर मात करत त्यांनी देशाचं नाव सुवर्णाक्षरात कोरलं. दोन हजार अठरा साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. सध्या ते लष्करात भरती होऊ इच्छिणाऱ्या अनेकांना मार्गदर्शन करतात, त्यांना आर्थिक मदत करतात. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन तरुणांनी देखील देशासाठी gold medal आणावं, आपल्या देशाचं नाव मोठं करावं अशी इच्छा पेटकरांची आहे. तर अशा या लढाऊ murlikant petkar यांचा संघर्ष आणि त्यांची यशोगाथा kabir khan दिग्दर्शित आणि kartik aaryan अभिनीत chandu champion या चित्रपटात झळकणार आहे. हा चित्रपट चौदा जून रोजी प्रदर्शित होणार आहे. शिवाय या चित्रपटाच्या निमित्ताने मराठमोळा अभिनेता आरोह वेलणकर हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, murlikant petkar यांच्याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली, त्याची प्रतिक्रिया आम्हाला नक्की नोंदवा. चौदा जून रोजी प्रदर्शित होणारा chandu champion हा चित्रपट नक्की पहा. तो पाहिल्यावर देखील तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. त्यासाठी maha M T Vच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर आम्हाला लाईक आणि फॉलो करा, इंस्टाग्रामवर देखील आम्हाला फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.